मुदखेड शहरामध्ये दिनांक 2 ऑक्टोबर 2025 रोजी 69वा धम्मचक्र प्रवर्तन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या प्रथमतः मुदखेड शहरातील बौद्धभूमी प्रशिक्षण केंद्र येथे तथागत गौतम बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून पंचशील ध्वजारोहण व अभिवादन करण्यात आलं. यावेळी बौद्धभूमी प्रशिक्षण केंद्र येथून भव्य धम्म रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या रॅलीची सुरुवात बौद्ध भूमी प्रशिक्षण केंद्र येथून शहरातील प्रमुख मार्गाने होत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या नियोजित ठिकाणी या रॅलीची सांगता करण्यात आली. तसेच या ठिकाणी पंचशील ध्वजारोहण भिक्खू गगनबोधी व मुदखेड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धीरज चव्हाण व निळा ध्वजाचं ध्वजारोहण रामसिंग चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आलं. उपस्थित बौद्ध उपासक उपासिका यांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या तैलचित्रास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी 69व्या धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त भीमनगर, नवी आबादी, Lumbininagar, Ashokanagar, Samtanagar, railway station colony, Siddharthnagar येथील नवयुवक बांधवांकडून खीरदान वाटप करण्यात आलं. यावेळी बौद्ध उपासक उपासिका, बालक बालिका, नवयुवक, भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल, विविध पक्षातील पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यावेळी मुदखेड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धीरज चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. तालुका मुदखेड, जिल्हा नांदेडहून प्रतिनिधी अतिक अहमद.
तथागत भगवान बुद्ध आणि बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार अभिवादन करून खरंच आजचा जो हा धम्म सोहळा म्हणजेच दीक्षा समारंभ सोहळा आज मुदखेडमध्ये खूप उत्साहामध्ये साजरा करण्यात आलेला आहे. प्रत्येक उपासक आणि उपासिका त्यासाठी उत्स्फूर्तपणे त्या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन खूप सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी केलेला आहे. आणि हा धम्मचक्र परिवर्तन दिन 69वा खूपच आनंदाचा आणि सर्वांच्या कौतुकास पात्र असा हा कार्यक्रम आपल्या मुदखेडमध्ये झालेला आहे. याच्यामध्ये सर्वच अशोकानगर, भीमनगर, त्याचप्रमाणे नवी आबादी, लिंबोणी नगर, त्याचप्रमाणे असे हे जे मुदखेडवासी सर्वांनी त्याच्यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे. आणि त्या कार्यक्रमामध्ये प्रत्येक जणाने हिरीहिरीने भाग घेऊन खूप सुंदर अशी रॅली काढून या ठिकाणचा कार्यक्रम खूप सुंदर असा झालेला आहे. म्हणून या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेचे तालुकाध्यक्ष, त्याचप्रमाणे बोधाचार्य लोखंडे हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित होते. सर्वच समता सैनिक दलाचे कार्यकर्ते सुद्धा त्याच्यामध्ये सहभागी झाले होते. आणि सर्वांच्या वतीने आजचा हा 69वा हा जो धम्म सोहळा मुदखेडमध्ये संपन्न झाला तो एक खूप सुंदर असा सोहळा संपन्न झालेला आहे. तर याच्यासाठी प्रत्येक उपासक आणि उपासिकाने सहभाग नोंदवला होता.
आपण भीमनगर म्हणजे अशोकानगर येथून म्हणजे <clears throat> आपले बुद्धभूमी प्रशिक्षण केंद्र इथून रॅली निघाली. ते नेहमी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीची जी मिरवणूक ज्या रस्त्याने जाते, ज्या प्रमुख रस्त्याने ती मिरवणूक जाते, त्या रस्त्याने खूप सुंदर अशा पद्धतीने पोलीस प्रोटेक्शन म्हणजेच पोलिसांनी सुद्धा चांगल्या पद्धतीचं संरक्षण दिलं आणि ते सुद्धा प्रत्येक माणसाने आपल्या मुदखेडवासी जे काही इतर समाजाची माणसं आहेत त्यांनी सुद्धा प्रतिसाद या कार्यक्रमाला दिल्यासारखा, म्हणजे कुठेही काहीही तफावत न येता खूप असा सुंदरपणे कार्यक्रम या ठिकाणचा संपन्न झालेला आहे, एवढंच मी सांगू इच्छितो.
आणि मुदखेडच्या तरुण मुलांच्या
तसेच बघा, जे बाबासाहेबाचा पुतळा ज्या ठिकाणी गेटच्या बाजूला उभा करायचा आहे अशी जागा एक आयोजित केलेली आहे. सर्वांचं श्रद्धास्थान आहे ते. नेहमीच कार्यक्रमाला आम्ही तिथे जातो, त्या ठिकाणची श्रद्धा आमची कायम राहावी, त्या ठिकाणी असा एक पुतळा बनावा ही अपेक्षा तर आहेच, परंतु त्या ठिकाणी यंदा सर्व भीमनगर आणि अशोकानगर, नवी आबादी, निंबोडीनगर सर्वच तरुण मित्रमंडळाने त्या ठिकाणी खिरीचा सुद्धा खूप सुंदर असा कार्यक्रम केला. खीरदान सर्व लोकांना खिरीचा कार्यक्रम त्या ठिकाणी संपन्न झालेला आहे.
रॅली घेण्याचं मुख्य कारण तरुण बांधवाच्या वतीने पुढाकार.
हे जे रॅली याच वर्षी मुदखेडमध्ये घेण्यात आली, तर त्याच्यामध्ये सर्व तरुण मंडळाने त्याच्यामध्ये सहभाग घेतला आणि त्याच्यामध्ये त्यांना सुद्धा आनंद वाटत होता. आणि म्हणून प्रत्येक तरुणाकडे मी मात्र लक्षपूर्वक पाहत होतो, कुणीही मदिरा प्राशन न करता अशा पद्धतीने सर्वांनी त्याच्यामध्ये उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला आणि हा कार्यक्रम यशस्वी करून दाखवला. निश्चितच त्यांचे कौतुक करावे तितके थोडेच आहे. खूप सुंदर असा कार्यक्रम मुदखेड येथे झालेला आहे. बघा.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.